आपल्या महाराष्ट्राचे सोमनाथ सूर्यवंशी जीव पोलिसांच्या मारहाणीमध्ये पोलीस कस्टडीमध्ये गेला होता त्याचबरोबर राहुल गांधी काँग्रेसचे म्हणतात की सोमनाथ सूर्यवंशी दलित होते मित्रांनो समजून घ्या Silently, सोना ते म्हणतात सोमनाथ सूर्यवंशी दलित होते आपण समजून घ्या ते दलित म्हणायला की सोमनाथी हे आंबेडकर सूर्यवंशी आंबेडकर म्हणायला की सोमनाथ सूर्यवंशी वर्षी कार्यकर्ते होते त्यांना लाल वट्टे म्हणायला की सोमनाथ सूर्यवंशी

तीन ठिकाणी परभणीची गट्ट थांबवायची असेल तीन ठिकाणी आपले सर्वांना ताती येऊन लढायला लागणार आहे चांगला आपण न आपण थांबणार सगळ्यांनी हात वर करून कोण कोण आहे

प्रत्येकवादी जोपर्यंत इकडचा आणि इकडची पेशवाई जमिनीवर नाही काढत तोपर्यंत आपण थांबणार नाही म्हणजे